विराट 17 करोडात गेला धोनी 15 करोडात गेला जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला झाडावर लटकून मेला साहेब आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती की शेत कर... मी एक छोटीशी मनश्री टाले या शेतकऱ्याची लेख म्हणजे आपले शेतकऱ्यांच्या मुलं समोर आहे तर काही लेख मागे नाही अकरा वर्षाची मुकली दोन तासापासून तिला व्यक्त विचार व्यक्त करण्यासाठी थांबली आहे मी पहिल्यांदा तिची माफी मागतो अनेकांसाठी आपल्याला थांबावं लागलं आणि मनश्री टाल्याला मी विनंती करतो की थोडक्यात तिने आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी माय बापांचे मी मनाशी आले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा, सांग माझा बाप आमदार आहे कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर वकील इंजिनियर आहे पण मी छाती ठोकून सांगते की माझा बाप इमानदार शेतकरी आहे इमानदार शेतकरी आहे विराट सतरा करोडात गेला धोनी पंधरा करोडात गेला शिंदा मात्र झाडावर लटकून मेला झाडावर लटकून मेला भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो शेतकरी जगला काय मेला काय सांगा कुणाला फरक पडतो एकादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा खेळाडूं सारखे करोडो नको फक्त शेतमालाला भाव द्या शेतमालाला भाव द्या मोदी साहेब आपण लोक मित्रांनो या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं अतिशय चांगलं भाषण याची मोकळीने केलं तेव्हा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या तिचं स्वागत करा गोविंदजी पोलाड कळमजापूर या ठिकाणून आलेल्या युवा व्याख्यात अनेक व्याख्यानं त्यांनी दिल्या त्यांनी या ठिकाणी